माझ्या कार्यकाळात आहे म्हणजे मी आता मंत्री आहे म्हणून ते आता कंप्लीट होतो म्हणून त्याचं श्रेय घ्या मी आलेलो नाही आहे. कारण डे वनपासून जसं मी बाळासाहेब ठाकरे शिवजलक्रांती परांड्यामध्ये, भूममध्ये, वाशीमध्ये काम करत होतो, त्यावेळेसच हे लक्षात होतं की आपल्याला आमच्या हक्काचं 7 TMC पाणी, टोटल 23.66 ते पाणी आलं पाहिजे. पण हक्काचं पाणी इमिजिएट ज्याचं तुम्हाला काम दिसेल हे 7 TMC पाणी. ह्या 7 TMC पाणीवरती तुम्ही बघितलं असेल, तात्कालीन मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये मी ह्याची प्रायोरिटी बदलून घेतली. कारण पहिली प्रायोरिटी नीरा भीमाला दिली होती, सेकंड प्रायोरिटी आपल्या ह्या बोगद्याला दिली होती. पण त्यावेळेस मी हा विषय रेज केला होता, जर नीरा भीमा ह्या बोगद्याचं काम कंप्लीट झालं, ते उजनीमध्ये पाणी आलं, त्याचं एंड युटिलायझेशन जर होणार नसेल तर त्यावेळेस त्याचा उपयोग काय त्या पाण्याचा, म्हणजे हे पाणी तुम्ही कोणासाठी आणताय नेमकं? आणि म्हणून त्यावेळेस हे सगळं तुमच्या जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांना पटलं, त्यांनी त्यावेळेस ही प्रायोरिटी बदलली. प्रायोरिटी 1 हे आपलं जेऊर टू मिरगव्हाण ह्या बोगद्याला प्रायोरिटी दिली, प्रायोरिटी 2 नीरा भीमाला दिली. आणि ह्या बोगद्याचं काम तुम्ही प्रायोरिटी 1 केल्यामुळं जसं आमचं सरकार आलं, आमचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्रजी फडणवीस ज्यावेळेस दोनच मंत्री होते, पहिल्याच कॅबिनेटमध्ये त्यांनी ह्याच्यासाठी 11,500 कोटीचं बजेटरी प्लॅनिंग इमिजिएट केलं आणि त्यावेळेस ह्याला मूर्त स्वरूप मिळालं. अतिशय फास्ट ट्रॅकवरती वेगवान काम ह्या ठिकाणी झालेलं दिसेल, म्हणजे ज्याला गतिमान सरकार म्हणू ते तुम्हाला आज ह्या ठिकाणी ह्या माध्यमातून पाहायला मिळते. आणि ते बजेटरी प्लॅनिंग असतानासुद्धा आज जलसंपदाच्या खात्याच्या अधिकाऱ्यांनीसुद्धा मला असं वाटतं की बहुतांश अधिकारी ह्या जलसंपदाचे मराठवाड्यातले दिसत आहेत, कारण एवढं पोटतिडकीनं ज्यांनी जे का पद्धतीने काम चाललं आहे की तात्काळ हे पाणी मराठवाड्यात आलं पाहिजे. म्हणजे मिरगव्हाणपासून लिफ्ट इरिगेशन करून हे कोळगावमध्ये जाईल आणि कोळगावमधून पुन्हा काही ठिकाणी लिफ्ट इरिगेशन करून हे पाणी भूम, परांडा, वाशी, कळंब, धाराशिव आणि त्याच्यानंतर तुमचं तुळजापूर, उमरगा, लोहारा आणि आपल्या बीड जिल्ह्यातलं आष्टी एवढ्या ठिकाणी जाणार आहे. आणि ह्या ठिकाणी पाणी गेल्यानंतर 100% फुल ताकदीनं ज्यावेळेस हे काम चालेल, म्हणजे पाणी सप्लाय होईल, त्यावेळेस जवळपास ह्या तहानलेल्या मराठवाड्यातला 3 लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे. ऑलरेडी जे आहे ते आहे, पण त्याच्याशिवाय ओव्हर अँड अबोव 3 लाख एकर जमीन ओलिताखाली येईल. आणि मला वाटतं ज्यावेळेस ही ओलिताखाली जमीन येईल, गेले 40 वर्ष जो माझा मराठवाडा, माझा धाराशिव जिल्हा तहानलेला आहे, त्याची तहान कुठेतरी भागवण्याचं काम माझे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं आहे. आणि हे मूर्त स्वरूपात आज अधिकाऱ्यांशी मी बोलतोय, पहिल्यापासूनच बोलतोय, ज्या ज्यावेळेस मुंबईला जातो, कॅबिनेट झाली की त्या अधिकाऱ्यांशी मी चर्चा करतो. जर 2019ला हेच मंत्रिमंडळ आमचं कंटिन्यू झालं असतं सेना भाजपचं, तर मला वाटतं 2022 जानेवारीमध्ये हे पाणी आज माझ्या मराठवाड्याला मिळालेलं असतं. पण आमचं दुर्दैव की हे झालं नाही. नतद्रष्ट लोकांनी त्याच्यामध्ये अडचण तयार केली आणि तो विषय संपला. तुम्ही बघितला असेल की धाराशिव जिल्ह्यातील 8, आपल्या मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातील 11 धरणं इंटिग्रेटेड पाईपलाईन करून लूप तयार करून ते एक जोडण्याचंही काम त्यावेळेस हे 2019ला देवेंद्र फडणवीस ह्या सरकारनं घेतलं होतं. ते सुद्धा ज्यावेळेस सरकार बदललं त्या सरकारनं ही स्कीम बासनात टाकली होती. तसं ह्याचंही बजेटरी प्लॅनिंग केलेलं, ही स्कीम बासनात टाकली होती. जसे आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले, 2022ला सत्तांतर झालं आणि प्रायोरिटीवरती वॉर फुटिंगवरती ह्या ठिकाणी बजेटरी आहे काय पद्धतीने हे काम चाललं आहे. जवळपास ह्या बोगद्याचं 85 ते 90% काम पूर्ण झालेलं आहे. जे काम अर्धवट तुम्हाला दिसतंय ते टेक्निकल काम आहे की आपल्या उजनीच्या तोंडाला एक 600 मीटरचा पट्टा ठेवावा लागतो, कारण ते पाणी फोर्सिबली आत येऊ नये. आणि मग मध्ये असे काही शाफ्ट सोडलेले आहेत, एक 150 मीटर 200 मीटरचे, असं जवळपास 3 किलोमीटरचा शाफ्ट हे 5-6 ठिकाणी पॅचेस ठेवलेले आहेत for safety point of view. आणि ते काम जसं फाउंडेशनचं काम वरती जाईल, मिरगव्हाणचं साधारणतः 5-6 मीटरच्या वरती काम जाईल. हे मधले जे शाफ्ट त्यांनी तसे ठेवलेले आहेत ते ब्लास्ट करून ते स्वच्छ करण्याचं काम केलं जाईल. ह्या टनेलची रुंदी जवळपास 6 मीटर आहे, हाईट जवळपास 6 मीटरचा आहे आणि हा जवळपास 4.5 मीटर हा टनेल भरला जाईल. ह्याचं लायनिंग पूर्ण केलं जाईल. ग्राउंडचं लायनिंगचं काम चाललेलं आहे, भिंतीच्या लायनिंगचं काम चाललेलं आहे. आणि हे पाणी माझ्या अंदाजानं सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता ह्यांचं अतिशय टार्गेटेड काम आहे आणि ह्यांच्या डोक्यात विषय आहे की तुम्हाला आज सांगत असली 25ला येईल, 26ला येईल, ज्या तुमच्या काही एक्झम्शन म्हणजे ज्याला अझम्पशन तारखा म्हणू ह्या असतील, पण अधिकाऱ्यांच्या लेखी ह्या ज्या स्पीडनं आज हे काम चालू आहे ह्या स्पीडनं जर हे काम राहिलं तर डिसेंबर 2024पर्यंत कोळगावमध्ये हे पाणी पडेल.
साहेब, जर पाहिलं तर अगोदर सरकारमधील काही लोकप्रतिनिधी असतील त्यांच्याकडून दावा करण्यात येतो की मे जूनमध्ये हे पाणी मिळेल, मात्र आता कुठेतरी तुम्ही सांगताय डिसेंबरमध्ये पाणी मिळेल. कुठेतरी प्रशासन कमी पडतं असं वाटतं. परवा देखील वर्ल्ड बँकेची ज्यावेळेस टीम धाराशिव जिल्ह्यामध्ये आली होती त्यावेळी देखील जे काही प्रेझेंटेशन सादर करायचं होतं त्यावेळी देखील प्रशासनाची भांबेरी उडालेली पाहायला मिळाली होती. काय वाटतं नेमकं प्रशासन कमी पडतं?
नाही, प्रशासनाची भांबेरी एक तुम्ही ज्या ज्या गोष्टी वापरता ना की don't demoralise the bureaucracy. अगदी स्पष्ट सांगतो, आज हे सगळे इंजिनियर ह्या ठिकाणी जीवावरती उदार होऊन या ठिकाणी काम करतायत 24/7. आलं लक्षात? पेपरवरती तुम्हाला काय तारखा देतात किंवा काय, आज आपण फिजिकली साईटवरती उभा आहोत, हे थोडं पहा. ह्या ठिकाणी 90% अँड अबोव काम झालेलं आहे. राहिला विषय सिव्हिल वर्कचा, फाउंडेशनचा, ह्या ठिकाणी लागणारं सबस्टेशनचं काम जवळपास 90%च्या पुढं चाललेलं आहे. ST line ह्या ठिकाणी आलेलं आहे, मोटरची रिक्वायरमेंट झालेली आहे, त्याचं परचेस ऑर्डर झालेलं आहे, फाउंडेशनचं काम जवळपास 1 ते 1.5 मीटर राहिलेलं आहे. ते जर आता ह्या मंथ एंडपर्यंत झालं तर एप्रिलमध्ये तुम्हाला फाउंडेशनचं काम सुरू झालेलं दिसेल आणि एप्रिल एंड ते मे एंडपर्यंत जवळपास 5 ते 10 मीटरच्या वरती काम गेलेलं असेल. म्हणजे पावसाळा जरी सुरू झाला, एकदा जर फाउंडेशनचं काम 10 मीटरच्या पुढे गेलं, पावसाळाही ह्याला रिस्ट्रिक्ट करू शकत नाही.
अधिकारी ज्यावेळेस बोलत असतात त्यावेळेस worst to worst situation accountability करून ते सांगत असतात की आपल्याला ह्या गोष्टी जर तर असा काय प्रॉब्लेम झाला, हे प्रॉब्लेम झाले, हे प्रॉब्लेम झाले तर एक्स्ट्रीम डेट ही असेल, पण अशा पद्धतीचा कुठलाही प्रॉब्लेम झाला नाही आणि सुरळीत हे काम जर झालं तर डिसेंबर 2024ला ह्या मिरगावांमधून लिफ्ट इरिगेशन करून कोळगावमध्ये 7 TMC पाणी पडेल हा त्यांचा आत्मविश्वास आहे.
सर, आपण प्राधान्यक्रम देखील बदललेला आहे या क्रमाचा, त्यामुळे हे जे काम जे प्राधान्यक्रम देखील या क्रमाचा बदललेला आहे, त्यामुळे काम जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण होणार आहे.
हो.
साधारणतः किती क्षेत्राला याचा फायदा होणार आहे, कोणत्या कोणत्या जिल्ह्याला फायदा होणार?
धाराशिव जिल्हा आणि बीड जिल्हा ह्याच्यातल्या जवळपास 7 विधानसभा मतदारसंघाला याचा फायदा होणार आहे आणि ह्या ठिकाणी जवळपास ह्या दोन जिल्ह्यातलं मिळून 3 लाख एकर जमीन ओलिताखाली, नव्यानं ओलिताखाली येणार आहे. कारण पूर्वी कोळगाव आहे, कोळगावचं जे ओलिताखाली क्षेत्र त्यांच्या लेखी आहे ते आहेच बरं, बाकीचे साकत वगैरे, चांदणी जे पुन्हा तेरणा वगैरे हे धरणं आहेत, ह्यांच्या ओलिताखालचं क्षेत्र जे ऑलरेडी डिफाईन केलेलं ते आहेच. त्याच्याशिवाय over and above, NEET between the lines लक्षात घ्या, ओव्हर अँड अबोव 3 लाख एकर क्षेत्र माझ्या सर्वसामान्य गोरगरिबांचं, माझ्या तहानलेल्या धाराशिव जिल्हा आणि बीड जिल्ह्यातलं हे नवीन क्षेत्र ओलिताखाली येणार आहे.
2200 कोटी.
बघा, आता तो वित्त विभागाचा भाग आहे, मी आरोग्याचा मंत्री आहे, पालक जिल्हा आपला धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि ह्या फील्डशी रिलेटेड आहे. मी टेक्निकल पर्सन आहे. फायनान्शियल बाब आहे ते महाराष्ट्र शासन, माझे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आमचे वित्तचे मंत्री अजितदादा उपमुख्यमंत्री ह्याच्यात अतिशय बारकाईने लक्ष घालून आहेत. ह्या ठिकाणी फायनान्शियलची कमतरता कुठंही पडू दिली जाणार नाही.
साहेब, एकीकडं
ज्याला पुळचट आरोपाला मी उत्तर देत नाही, कारण मी टेक्निकल माणूस आहे, मी विकसनशील माणूस आहे. क्रिएशन ही माझी पॅशन आहे, आलं लक्षात. राजकीय भाष्य ह्याच्यावरती मी करत नाही. आणि आता लोकसभेचे नगारे वाजतायत, प्रत्येक स्टेजवरती तुम्हीही बरोबर असणार आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं मला प्रश्न विचारले किंवा माझ्यावर आरोप केले त्याच पद्धतीनं ठाकरे भाषेतच त्याला उत्तर दिलं जाईल, एवढंच मी आजच्या निमित्तानं सांगतो. आज आपण विकासासाठी इथं आलेलो आहे, विकासाची गोष्ट बघायला आलेलो आहे, ज्याची वाट धाराशिव जिल्हा आणि बीड जिल्हा गेले 40 वर्षे बघतोय, त्याचं कुठंतरी सडेतोड उत्तर आपल्या माध्यमातून मला द्यायचं आहे. आणि तो विकास माझ्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून गतिमान सरकार, ट्रिपल इंजिनचं सरकार काय करू शकतं ह्याच तुमच्या माध्यमातून संपूर्ण माझ्या मराठवाड्याला दाखवावं, एवढंच मी तुम्हाला नम्र विनंती करतो. नाही, लोकसभेची रणधुमाळी, इलेक्शन, निवडणुका येतात, निवडणुका जातात, आलं का लक्षात. पण हा सर्वसामान्य जनतेच्या रोजीरोटीचा, त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. पाणी ज्याच्यासाठी मराठवाडा 40 वर्ष तडपतोय ती वचनपूर्ती.
लोकसभेसाठी देखील अनेक पक्ष दावा करतायत. आपला काय दावा आहे का? धनंजय सावंत साहेबांचं देखील नाव येत आहे, मागणी होते कार्यकर्त्यांकडून.
ते बघा, पक्षश्रेष्ठी आमची पक्षश्रेष्ठी ह्याच्यावरती योग्य निर्णय घेईल आणि तो जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही शिवसैनिक आहोत, त्याप्रमाणे आमची वाटचाल चालू असेल.
सर, एक प्रश्न.
उत्तर तुम्हीच द्यायला पाहिजे खरं तर त्या ठिकाणी. तानाजी सावंतनं जिल्हा रुग्णालयाचं ड्युरा सिलेंडर बंद पडत होतं, ते ऑक्सिजन नव्हतं, त्यावेळेस जालन्यावरनं 1 कोटीचे ड्युरा सिलेंडर 8 तासामध्ये आणून त्या ठिकाणी दिले. तानाजी सावंतनं ऑक्सिजनची कमतरता पडू नये म्हणून 1.5 कोटीचा ऑक्सिजन प्लॅन्ट भैरवनाथ शुगर हाऊसवरती 15 दिवसात उभा केला. संपूर्ण जिल्ह्याला नाही तर 2-3 जिल्ह्याला मोफत ऑक्सिजनचा पुरवठा केला. तानाजी सावंतनं औषधाची कमतरता संपूर्ण जिल्ह्यामध्ये होती, पुणे जिल्ह्यातनं सगळी औषधं स्वतःच्या खर्चानं परचेस केली, ती संपूर्ण जिल्ह्याला पुरवली. तानाजी सावंतनं स्वतःच्या ऑर्गनायझेशनमधल्या असलेल्या 12 ॲम्ब्युलन्सेस आणि पुणे जिल्ह्यातनं घेतलेल्या 25 ॲम्ब्युलन्सेस मोफत जिल्ह्यामध्ये वितरित केल्या. तानाजी सावंतनं सर्वसामान्य लोकांसाठी बार्शी या ठिकाणी 1000 बेडचं कोविड सेंटर उभा केलं, मोफत उपचार 18 तालुक्यासाठी केले. मला वाटतं ज्यांनी ह्या बाबतीत 1 रुपयाचाही खर्च केला नाही, नुसतं फोन मी घेतो म्हणून मला निवडून द्या, कुठला रुपया नाही, कुणाला 2 रुपयाचा रोजगार उपलब्ध करून दिला नाही, त्या बेरोजगार खासदारला 2019ला मी स्वतः पुढाकार घेऊन ह्याला रोजगार उपलब्ध करून दिला. त्यानं केंद्रातली एकही योजना आणली नाही. आज तुमच्या माध्यमातनं त्याला मी आव्हान करतोय, एक योजना धाराशिव जिल्ह्यासाठी केंद्रातली जर आणली असेल तर त्यांनी तुमच्या माध्यमातून संपूर्ण धाराशिवकराला दाखवावं, त्याचं मी अभिनंदन करेन.